सकाळचं आम्ही आता दहा वाजले आहेत, पाणी भरता, पाणी इला. या बावडी आमच्यापासून लय लांब हा. हे आमचा भाऊ पण हा महेश. हे बघा शाळकरी बरं. हा सव्वीस जानेवारी ना मुलं. हे बघ वाडीतली पाणी भरता मामी. हा पाणी भरून झाला.
चाय नाही येता.
चाललं. हां हां खाली झालं डायरेक्ट. हे घर आमचा. पाणी कधी अर्जंट हवं तर आम्ही पाणी मागवतो असं. काय करतो मामा? काय करतो
तू शेंगे बघतोय दोन तर काटेच बोलत नाही.
तू? सांभाळू
हम्म, काटे ना.
हे गोट त्यांचं. चल मामा.
हा.
मामाची लाकडा लाकडं भरून ठेवलं ना. आमची काय सगळी मंडळी मुंबईतच. मामाचं अंगण हे खूप जुना आमचा बाकडा. तर मी जन्माच्या अगोदर पासूनचा ह्या बाकडा, म्हणजे पन्नास वर्ष होऊन गेले असतील ह्या बाकडाक. मामाचं घर, जुनं घर खाली आहे, नवीन बांधलेलं घर आहे. जय जय स्वामी समर्थ. आमच्या आई, आजोबा आणि बारको मामा दहा वाजले. मामा काय गेलं मोठं?
अशा.
मामा आमचं माशांग गेलं पहिला डी ते कात्रेची जत्रा अरे त्या साईडला मामाचं घर देवार. ही पाठची बाजू मामी करता का.
काय बनवतं? हां, आमचं कार्टून. खंय गेलं होतं? ते खंय बाबारी खंय ते घेऊन यायचं ना. खाली गेला होता दुकानावर, ते दुकान दाखवू का? ते पाहुणे मंडळी इलेली आहे मुंबईसून, बांद्रासून. मसालो
हम्म.
व्हिडिओ चालू आहे.
बाबा आले की नाही मामा?
नाही, मामा पहिल्याकडे गेलो.
अरे बापरे, एवढा वेळ कधीची केले?
गेले माशांक गेले.
मासे नको ते मासे.
हां, ती कात्रा जत्रा भरता ना.
हा, अरे बापरे, तिकडे
तिकडे
हां, त्या साईडला पहिल्याडी
कधी गेले सकाळी.
ते आंबेरी खाडी आहे ना.
हा हा.
हे पाहुणे मंडळी बांद्रासून इली आहेत.
बापरे, व्हिडिओ बनवतोय.
हे बघ, या आमच्यासोबतच जाणार मुंबईत, हा.
बेंद्रासून इले.
सोबत निघणार आहो.
तो आता आला साहेब, साहेब आता आला.
हां, तुम्ही खय आहा मुंबईत राहू का?
बांद्रा मुंबई. सैफ अली खान तुमका माहिती हा?
पश्चिमे
हां, साईपली का?
राहतो माझ्या वांगडा, म्हणजे अगदी आमच्या जवळ आहे तो.
हां,
जास्तीत जास्त पाच मिनटं पण नको आम्हाला.
तुमच्याच ह्याचा.
सैफ अली खान.
मग तुम्ही किती वर्षापासून राहता बांद्रा?
माझं पासष्ट सत्तर वर्ष झालं तिथे राहून.
मग सैफर तेव्हा इलं होतं तेव्हा?
सैफ अली नव्हता तिथे, तो आता ये दोन चार पाच सहा वर्षांनी इथे तिथे आला तो.
अच्छा अच्छा.
मग तिथे बरे बरे मोठे मोठे ॲक्टर लोक राहत आहेत. सैफ अली खान, नंतर त्याचे ते आणखीन दोन दोन तीन मेहुणे आहेत तिथे. नंतर तो वाळकेश्वरचा कोण तो काय रे, जॅकी श्रॉफ, जॅकी श्रॉफ पण थंय राहतो.
जॅकी जग
ते मसाला आणून गेले, खाली बारके घेऊन गेला होता. काढ चॉकलेट, चॉकलेट काढ. हां, पाच वर्ष.
सैफ अली खान आमच्या गल्लीतच राहतो.
हां, मग ते सैफ अली खान आता दोन तीन वर्ष आली तो आलाय. हे अगोदरपासून सत्तर वर्ष आली बांद्रा राहत आहेत. आता पण चाळीतच आहेत ते लोक.
चाळीस आहे, चाळीस.
आज बिल्डिंगचं काम ते अजून झालं नाही.
चालू
नोटीस.
आलाय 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 बिल्डर.
आलाय बिल्डर पण.
होते जाते होते जाते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मिठबावकर.
मीठ भाऊ कर.
तुम्ही इकडचं
देवगडचा.
मीठ भाऊ देवगड.
मिठबावचा.
पाणी भरत आता, तर ही टाकी भरीत. सुट्टे संपले आमचे. ते ते घेतला, त्यासून पाईप घेऊन आता पाणी भरीत. मेवणो पण भाऊ पण, मामाचीच मुलगी केली मी.
हां, ठीक आहे तुम्ही.
त्याचा नंबर घ्या, मग तुमच्या
मामी आमची भात बनवता, जेवणाची तयारी. साडेतीनची गाडी आहे ना?
वा.
साडेतीन वाजता येत. तीन वाजता निघू का हैसून? नाही,
हो.
वाईफ कपडे धुत गेल्या बावडीवर. केळीचं घर तयार होता. बारके मावशीचं घर आहे. याकडे सुधीर मावशी सुपारी झाडं सुपारी काढतो, दिसता का माहीत नाही. सुपारी
अरे अगोदर घुसवला.
रोहित आमचो काढ सुपारी वा. हवा हे सुधीराची आवाज बसली हा. रोहित ह्यो सागराचो भाव, चुलत्याचो पोरगो. सागर पडेल कॅन्टीनका गेलो हा, सिलेंडर आणू का. तर रोहित भेटलो, रोहिता बोलत चल काढूया. रोहित काढता.
दोन देत कुठं पाठी राव दादा.
हा हा ओढ. इकडे एक पडली. हे बघा, दोन
बाथरूम वरती पण पडलेत बघ.
तीन चार. वाटतं की हे बघा सुपारी.
हो. हे बघ दोन.
हे दोन भेटले.
माहिती बघ मामा.
हे बघ कडे नंबर.
तीन आहे बघ पाठी पडली आहे की
ते झाडां पत्र्यावर सुद्धा थोडं पडतात.
खाली नाही ना गेली. हे बघा सुपारी, ऐक आमच्या आवडतात लय सुपारी म्हणते. आमचे सगळे मामाच आहेत वाडीत, आमचं मामा, मावशीचं माड, छोटी मावशी.
इला इला पुरा इला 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 येऊन दे.
पुन्हा घळच काढला ना त्यांनी. हो
नको काठी. माझ्या रवली अडकवते राहू आता.
मामा हे बघ, हे घे.
घळच काढला ना रोहितान.
हम्म. का आत्ते दाखव.
वाय हे पण आमचे मामे आहे बघा, नात्यामध्ये सगळे मामा मामी, हे भाऊ बनत सगळे. हां पिशवी नाही घेतोय. हे बघा सुपारी, मामा मोजता किती आहेत, घेऊन जाईल मुंबईत. किती आहेत?
साठ साठ.
साठ आहेत. साठ एक सुपारी येते हो. चल पण सुपारी घेऊया. चल सुपारी काढून झाले. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तुझी मम्मी पण वाट बघता, वाईफ.
ती तशीच ती वाट बघत राहते.
चल चल चला चला
जेवसाठी ती.
जेवसाठी ना. मग हे बघा सुपारी.
भेटले नाही. चला चला मित्रांनो.
ते पण मुलांनी असते ते पण रांधू.
हां ही वाईफ आकडे बघ घे, ही बायको, मामा. हा भेटले मासे.
मासे आणले.
आणलास?
सोडलं नाही ना?
नाही कुर्ले.
मग आता काय नाही ना तुम्ही.
तर ते काय करणार?
ह्या करत वाटते. बाबा.
आहे आपलं आहे म्हणते.
अरे कोण चढला?
चढलं ना काठीनं काढलं.
काय बघ काळं झालं.
बारकी मावशी हे बघा सुपारी. अय असं नाही बोलायचं. भाकरी करते. तर जेवू आता थोड्या वेळाने सगळेजण. हे थांब, मारू नको पिनू, मारायचं ना.
मारेन मी ते का लय मस्ती करता.
हे बघ, जेवणाची तयारी चालू आहे.
चांगलं नव्हतं बाबा.
चांगलं तेव्हा.
हम्म.
हां हे बघा जेवणाची तयारी चालू आहे. ते चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तुम्हाला रोजचं
चला बाय. तीन चार वाजता आम्ही निघू मुंबईला जायला. चला मित्रांनो, टाटा. मामाने मासे आणला ते मामी जेवण वाढता.
जेवण.
झाले मावशी? हा येते मावशी, अजून भाकरी बसता. हे लास्ट होती ना?
ते का बघ.
चल, तू पाणी नाही दिला तुका?
घेतलं मी.
ह्या चांगलं आहे का पाणी?
मामा जेव बसले मावळी मंडळी. बस बाबा बस, तू बस. तू जेवत नाही हा, पोहे खाता आता.
जेवताना पण व्हिडिओ.
एक ग्लास ही आठवण असते ना, परत कधी भेटू तेव्हा, येऊ तेव्हा.
हा बरोबर. हो ना, तेच ना. मे महिन्यात या.
हा मे महिन्यात जर तुम्ही आला तुम्ही आम्ही नसतोच.
हा, तू चल ना बाहेर.
चला मित्रांनो बाय.
नाही.
सगळे जेवायला बसतो मी आता. इकडे खालचे पकडलेले बघा.
असं आवाज येतो.